आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तालुक्यातल्या नागरिकांचं आरोग्य सुदृढ राहावं यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी पुढाकार घेतलाय. येत्या सात एप्रिल रोजी आमदार महेंद्र थोरवे यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांनी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि Raigad hospital and research centre यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्याचा महायज्ञ हा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून अनेक जण आपली आरोग्य तपासणी तसंच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेत आहेत. या उपक्रमाअंतर्गत वीस मार्च ते एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत कर्जत खालापूर मतदारसंघात विविध ठिकाणी मोफत महाआरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात आलंय. याच उपक्रमाअंतर्गत आगरी समाज हॉल, मोहाचीवाडी, नेरळ इथे भव्य आरोग्य शिबिर संपन्न झाले. शिबिराला देखील मोठा प्रतिसाद मिळाला. या अगोदर तमनाथ, कडाव, कशेळे, कळंब, खांडस, आंबिवली इथे सुद्धा आरोग्य शिबिर संपन्न झाले असून तिथल्या आरोग्य शिबिराला देखील मोठा प्रतिसाद मिळाला असून नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणी आणि उपचारांचा लाभ घेतला. तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने रुग्णांची तपासणी केली आणि आवश्यकतेनुसार शस्त्रक्रियेसाठी मार्गदर्शन दिलं. या शिबिरामुळे गरजू रुग्णांना मोठा दिलासा मिळालाय. अनेकांनी मोफत तपासणी करून घेतली आणि त्यांना आवश्यक उपचार मिळाले. शिबिरामध्ये आयुष्यमान भारत कार्डसाठी ई केवायसी नोंदणीची विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सामान्य नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला असून येत्या काही दिवसात आणखी ठिकाणी अशा शिबिरांचं आयोजन करण्यात येणार आहे. या आरोग्य शिबिरामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण असून पुढील शिबिरांबाबतही उत्सुकता वाढली आहे. यावेळी तालुका सचिव अंकुश दाभणे, संपर्क प्रमुख नेरळ शहर किसन शिंदे, पंचायत समिती विभाग प्रमुख नेरळ सुरेश राणे, नेरळ शहर संघटक केतन पोद्दार, आशुतोष गडकरी, पंढरीनाथ चंचे आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.